माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव या उपक्रमात आज आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी नवरात्रीत नऊ दिवस देवीची पूजा केली, देवीचे भजन गायले, गाणे म्हटले. देवीसमोर आपण जोगवा मागतोय, पण जोगवा म्हणजे काय ते आपण आज आता अभिवाचनातनं ऐकूया. जोगवा म्हणजे काय हो, तर देवीच्या नावाने घरोघरी जाऊन धान्य किंवा कोरडा शिधा मागण्याची परंपरा. जोगवा म्हणजे देवीचा प्रसाद समजला जातो. मिळणारे धान्य शिजवून खाल्ले जाते. शिधा मागणाऱ्या पुरुषांना जोगते म्हणतात आणि महिलांना जोगतिनी असे संबोधले जाते. जोगवा मागणारे काही उपासक पूर्ण वेळ या प्रथेचा अवलंब करतात, तर काही फक्त नवरात्रीच्या वेळी देवीच्या वारानुसार मंगळवारी, शुक्रवारी जोगवा मागतात. जोगते किंवा जोगतिनी या प्रथेचा उदरनिर्वाहासाठी वापर करतात. शारदीय नवरात्रात जोगवा मागण्याची पद्धत मोठ्या प्रमाणात दिसून येते. जोगवा हा देवीच्या उपासनेतील एक संकल्पना आहे. जोगवा म्हणजे भिक्षा मागणे, देवीचा कृपाप्रसाद मागणे. जोगते जोगतिनीला या प्रथेतील लोकसंस्कृतीचे उपासक मानले जातात. त्यांचा निर्वाह यातून अवलंबून असतो. परडीमध्ये देवी ठेवून किमान पाच घरी जाऊन मुठभर तांदूळ किंवा पीठ मागणे याला जोगवा म्हणतात. पण आता आपण देवीसमोर भजन आरती झाल्यानंतर आपण जोगवा मागतो. जोगव्याच्या रूपात सुपामध्ये तांदूळ पैसे टाकले जातात व सूप घेऊन जोगवा मागायची पद्धत किंवा पदरात मागतात किंवा डफडीत सुद्धा जोगवा मागतात. आता परंपरेनुसार बदलत चाललोय आणि जोगवा मागणाऱ्यांच्या खोळीत आपण पैसे टाकतोय आणि ते जे पैसे येणारे पैसे आपण देवीच्या कामासाठी वापरले जातो. जोगवा मागणारे उपासक गळ्यात कवड्याची माळ पण घालतात बरं का. अहंकाराचे विसर्जन करावे असा त्यामागचा हेतू असतो. आपल्या कुलधर्मानुसार परंपरागत चालत आलेला कुळाचार म्हणजे कुलस्वामिनीचा जोगवा. मुलाबाळांना सुख, शांती, समाधान, आरोग्य, यश मिळविण्यासाठी कुलस्वामिनीकडे केलेली प्रार्थना म्हणजेच जोगवा. पौष महिन्यात जेवढे मंगळवार येतात त्या दिवशी जोगवा मागतात. काही घरात पौष पौर्णिमेला जोगवा मागतात, काही घरात जोगवा हा नवसाचा पण असतो बरं का. आणि काही ठिकाणी आता आपल्या प्रत्येक गावागावातून दर पौर्णिमेला कुलस्वामिनीचे भजन ठेवले जाते आणि त्या भजनामध्ये आपण जोगवासुद्धा मागतोय. दर पौर्णिमेला जोगवासुद्धा मागतोय. असा हा जोगवा आपण आपल्या समजवण्याचा एक छोटासा प्रयत्न अभिवाचनातनं केला आहे. जर तुम्हाला आवडेल तर नक्कीच तुम्ही प्रतिक्रिया, अभिप्राय लिहायला विसरू नका. बोला सोळा कुलस्वामिनी माता की जय, कुलस्वामिनी माता की जय.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. कुलस्वामिनी माता की जय.